एवढ्या उशिरा मी इतक्या अंधारात कामाला चालले माहिती आहे का? बघा ना किती लवकर चालले असं मी कामाला, कितीच लवकर. तर गुड मॉर्निंग सर्वांना. कोंबडा बाग देतोय, पक्ष्यांचा कालवा. तर गाईस एवढे लवकर चालले आहे बघा. अरे बापरे, अंधार आहे खूप. Good morning, good morning. खूप अंधार आहे, ते रेल्वे पटरी आहे. लई कुणी सुद्धा नाही, काळ कुत्र सुद्धा नाही. हा चला बघा, काळ कुत्र सुद्धा नाही गाईस. हे बघा, बघितलं का रेल्वे पटरी? इकडं वस्ती आहे, इकडं हे. चला या, तेच वाट बघत म्हणलं यायचं असलं तर. बघा ना गाईस किती अंधार आहे. इतक्या लवकर चालले मी. एक पण भेटल्या ओळखीचे आहेत, इथून घोरपडीतून भेटले. ट्रेन आली वाटतं आता. गुड मॉर्निंग सर्वांना. वा वा, किती सुंदर, किती सुंदर दिसायलंय अतिशय. गुड मॉर्निंग गाईस. चला
हा, मी म्हणलं दारात बसले नसते, ती दारातच बसलेली होती.
माय गुड मॉर्निंग सर्वांना. मी आले आहे. हे बघा, हे आमचं बघा, आमचा नजारा, बिल्डिंगचा नजारा. ही आहे हमारी बिल्डिंग. मैं आ गई. मा गाईस तिथं ना ते अंधारातून मी येताना का नाही, त्या त्यांचा मुलगा वारला हो. त्या एक बाई होत्या ना, त्यांचा मुलगा वारला बाई शुक्रवारी गे एक वाजता जणू काहीतरी केलं त्यांनी. म्हणून मी तिथून येत होते ना, तिच्या लय रडत होत्या ग. तीन लेकरं आहेत त्याला, तीन लेकरं आहेत. आणि त्या बघा मायबापा बाहेर बसून रडत होते रात्री. आता सकाळी सहा वाजता. बघा कसलं सुंदर गार्डन आहे, बघितलं का?
तर सकाळ रडत होते ग ये माय बाप बाई. आणि त्यांची जाऊबाई कामाला चालली होती. मग ती माझ्या संग होती का ती त्यांची जाऊबाई होती, त्यांना वाटायला दुःख, बाई मी उगाच चा त्यांच्या जवळून गेले ग, उगाच तिथून आले ग कामाला. त्या खूप तुळतुळ करू लागल्या. दोन दिवस सुट्टी घेतली म्हणल्या, पण त्या का नाही म्हणल्या तिथून उगाच आले मी, दुसरीकडून गेल्या की तर बरं झालं असतं. त्यांना बेकार वाटायला लागलं ना, त्यांना बेकार वाटायला लागलं म्हणल्या, तिथून मी उगाच आले ग म्हणल्या. Hi, good morning guys, good morning, good morning, hello, good morning, good morning, good morning. काय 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 आलेले आहे गाईस, मी कामावर आले बघा, लवकर आले, खूप लवकर आले आहे बघा ना. आता का नाही उजडले बरं का, ऊन बिन नाही पडलं, पण टायमिंग किती झालं?